तर नमस्कार मंडळी, संध्याकाळच्या वेळेस वेदा आणि मी चाललो होतो दूध आणायला, कारण आम्ही आता दूध घेतोय म्हणून मग वेदा आणि मी असं रस्त्याने चाललो होतो दोघी पायी पायी. ह्यावेळेस काही गाडीवर गेलो नव्हतं. तिथे गेल्यावरती माझी जी मैत्रीण आहे तर ती खूप छान प्रकारे केक बनवते. तिने असाच केक बनवला होता घरच्या घरी, कारण मुलींना आवडतो म्हणून खायला बनवला होता. आणि वेदालाही माझ्या खूप सारा केक आवडतो म्हणून मग त्या तिघींनी मिळून असा एकत्र केक कापला. आणि नंतर मग मुलींनी छान केक खात खात असं एन्जॉय केलं. नंतर आम्ही बऱ्याच वेळ तिथेच थांबलो होतो, कारण वेदाला त्यांच्यासोबत खेळायचं होतं. तिला इकडे घरी गावामध्ये खेळायला कोणीच नसतं सोबत, म्हणून मग तिथे ती चांगली खेळायला रमली होती. नंतर मग त्यांची अशी मस्ती वगैरे चालली होती, एकमेकींसोबत भांडणं आणि असं प्रेम वगैरे चाललं होतं त्यांचं, चांगलं खेळणं वगैरे मस्तपैकी छान एकमेकींना मिठी मारत मारत. नंतर मग दूध घेऊन आम्ही आलो घरी. घरी आल्यावरती मग वेदाला भूक लागली होती म्हणून मग तिला खूप गरम झालं होतं. छान प्रकारे स्वेटर वगैरे काढून टाकला आणि म्हटली मम्मी की मला भूक लागली आहे, म्हणून मग तिला मी छान प्रकारे असं खिचडी बनवून दिली ती जी दुधामध्ये बनवून देतात ती. आणि नंतर मग तिने ती छान अशी एन्जॉय केली. नंतर बघा आमच्या घरामध्ये कसं फुलपाखरू आलं होतं छान प्रकारे. आणि चला भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.